सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण.
मला आधी द्या, कारण माझी मागची दिवाळी इथे नव्हती. मागची दिवाळी कुठे होती आपल्याला माहिती आहे, पण जिथे होतो तिथे आम्ही आनंदात होतो. आम्ही पक्षाशी बेईमानी केली नाही ह्याचा आम्हाला आनंद होता, त्याच्यामुळे तीच आमची दिवाळी होती. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण.
मला आधी द्या, कारण माझी मागची दिवाळी इथे नव्हती.
दोन्ही हात.
माझी मागची दिवाळी कुठे होती आपल्याला माहिती आहे, पण जिथे होतो तिथे आम्ही आनंदात होतो, कारण संघर्ष होता. आम्ही झुकलो नाही याचा आम्हाला आनंद होता. आम्ही पक्षाशी बेईमानी केली नाही ह्याचा आम्हाला आनंद होता, त्याच्यामुळे तीच आमची दिवाळी होती. आम्ही बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या विचाराशी प्रामाणिक राहिलो, हीच आमच्यासाठी दिवाळी आणि आनंद होता. आणि अजूनही आमची संघर्ष करण्याची तयारी आहे.
या दिवाळीत तुम्ही विरोधकांचा समाचार घेणार आहात का? फटाके फोडणार आहात?
आत्ता आज संध्याकाळी माननीय उद्धव ठाकरे पक्षप्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मुंब्र्याला जात आहोत. आपला जो प्रश्न आहे समाचार घेणार का, नुसता समाचार नाही तर छाताडावर पाय रोवून उभे राहणार आहोत. आज संध्याकाळी चार वाजता Shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब त्यांच्याबरोबर आम्ही सगळे असू. असंख्य शिवसैनिक मुंब्र्यात जिथे सत्ता, दहशत, पैसे याच्या बळावर ज्या शाखेवर बुलडोजर फिरवले, जे स्वतःला शिवसैनिक मानतात पण अफजल खानाच्या अवलाद आहे, असे प्रकार मोगलाईत घडत होते. मोगलाईमध्ये महाराष्ट्रात मंदिरं पाडली, लोकांच्या घरादारावर नांगर फिरवले, ती मोगलाई. मी धर्म किंवा जात म्हणून पाहत नाही, त्याला मोगलाई म्हणतात. तर निजामाच्या काळात असं घडत होतं. जे आपल्या विचारांचे नाही, जे आपल्या बेईमान भूमिकेला समर्थन देत नाहीत, त्यांच्या घरादारावर नांगर फिरवायचा, बुल आता बुलडोजर फिरवतो. त्याच्यामुळे पवित्र शाखा म्हणजे ज्याला आम्ही मंदिर मानतो, ज्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंची पूजा होत होती, आनंद दिघ्यांची तसबीर होती, छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथे पुतळा होता, त्याच्यावर बुलडोजर फिरवून मिंदे गटानं आपला डी एन ए काय आहे ते स्पष्ट केलं. असंख्य शिवसैनिकांनी सांगितलं की आपण इथे साहेब यायला पाहिजे. उद्धव साहेबांनी आज जायचं माय तिथे निमंत्रण स्वीकारलंय, आम्ही आज जाऊ, पण माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मुंब्र्यात येण्यापासून रोखण्याचं कारस्थान पोलिसांनी रचलेलं आहे. कालपासून पोलिसांनी दहशत निर्माण केली मुंब्रा आणि ठाणे परिसरात. ठाणे ग्रामीण, मुंब्रा, कळवा, ठाणे परिसरातील Shivsena शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. तडीपार करू अशा धमक्या देण्यात आलेल्या आहेत. बरं का, तडीपार करू. उद्धव ठाकरे यांच्या स्वागताचे जे पोस्टर्स, बॅनर्स आहेत ते पोलिसांसमोर फाडण्यात आले पहाटेपर्यंत. आणि पोलिसांची अशी भूमिका आहे की उद्धव ठाकरे यांना अडवायचं. आम्ही म्हणतो अडवा, अडवायची हिंमत असेल तर जरूर अडवा. तुम्हाला महाराष्ट्रात लोकांची दिवाळी जी आम्ही आनंदाने साजरी करतोय त्यात मिठाचा खडा टाकायचा आहे का, तर तुम्ही जरूर अडवा. जे पोलीस आज Shivsena पक्षप्रमुख आणि आम्हाला अडवण्यासाठी हजारोच्या फौजफाट्यानं कामाला लागले आहेत.